ज्या वेळेस मी हमाली काम करायचो त्याच वेळेस ऋतूचं माझं लग्न झालेलं आहे.
हम्म.
ऋतू माझ्यासोबत होती त्यावेळेस सुद्धा तिच्या समोर मी गोण्या वाहिलेल्या, मीच नाही तर संदीपने सुद्धा वाहिल्या.
हम्म. संदीप भाऊजींनी पण कष्ट केलेले, आदित्य भाऊजींनी पण कष्ट केलेले, त्यांनी पण गाडीतून.
त्याला काय आपल्याला नाव ठेवायचं नाही, त्यांनी केलेले आहेत. हा, कारण काय बघा, आता मी असं म्हणत नाही की मी एकट्याने केलं, माझ्या भावांचा भरपूर मोठा हात आहे.
वाईट वाटतं.
मी आत्ता पण म्हणतोय, इथून मागं पण बोललो, त्यांनी खरंच केलेले कष्ट तर मी बोलणारच आहे.
आणि
पण ते आत्ता खरंच वडील नाही म्हणून मी सगळ्यात मोठा या घरातला, तर मी सगळ्यात मोठं काम करत असतोय. पण ज्यावेळेस आपण सगळं करतोय तरी पण आपलं नाव निघत नसेल तर आपल्याला त्रास होणार का नाही? माझ्या ऐवजी तुम्ही तुमच्या स्वतःला ठेवून बघा. तर मित्रांनो बघितलं तुम्ही काल जो व्हिडिओ पोस्ट केला आम्ही, त्यानंतर व्हिडिओ आला त्यांचा नाही आला ना? अहो मला माहिती आहे ना, कारण की मी जे केलंय तेच बोलत होतो, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच बोललो नाही. जर मी केलं नसतं त्यांचा व्हिडिओ आला असता, बरोबर का नाही? आता मी जे कष्ट केले ते दिसतंय मला, ते मला माहिती आहे आणि ते त्यांना पण माहिती आहे, किंवा त्यांनी जे कष्ट केलेले हे तर दोघांना पण माहिती आहे, म्हणून व्हिडिओ आला नाही. बरोबर ना ऋतू?
बरोबर आहे.
तुला काय वाटतं मग याच्यावरती?
मला काय ते जे आहे ते आपण खरं खरं बोललेलो आहे.
हा, आणि जे बघा आता आम्ही स्वतः कमेंट्स वाचत होतो, आता इतक्यात निवांत आम्ही बसलो होतो, कमेंट्स वाचत होतो. एक तर मी सर्दीने जाम आहे, खोकला वगैरे ताप बीप आलेला आहे, डोकं पण दुखतंय, तरी पण आता काय नाही एवढं नॉर्मल, मग अशी तर इंजेक्शन घेऊन आलोय, ठीक आहे, पण
हम्म. ज्यांनी आमचे पहिल्यापासून व्हिडिओ बघितलेले त्यांना आमचं खरं खरं स्ट्रगल सगळं माहिती आहे.
सगळं माहिती आहे, ठीक आहे. कोणी इथं काही करायला आलं, आग लावायला आलं तर आग लागणार नाही, कारण की आमची मेहनत तुमच्या सगळ्यांना माहिती, तुमच्यासमोर आम्ही दाखवत आलेलो आहे, बरोबर आहे.
आम्ही कसं कसं कुठून कुठून आलोय. हम्म.
ज्यावेळेस आम्ही स्टार्टिंगला होतो, आता खरं म्हणायला गेलं तर आमच्यापाशी सुरुवातीला काहीच नव्हतं, हे तुम्हाला आम्ही क्यू एन ए व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, बरोबर आहे.
हम्म.
आणि आता
दोन ते तीन क्यू एन व्हिडिओ झाले ना?
हा दोन तीन क्यू एन ए व्हिडिओ झालेले आहेत वाटतं मला, पण त्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सगळं काही सांगितलेलं आहे.
हा, त्या सगळं सांगितलेलं आहे.
ज्यांना माहिती नसेल, जे आता नवीन असतील त्यांना असं वाटत असेल की यांचं काय सारखं युट्यूबवरती रडगाणं, पण सिरियसली तुम्ही आमचे व्हिडिओ बघा, क्यू एन ए व्हिडिओ बघा, त्या क्यू एन ए व्हिडिओत आम्ही पूर्ण प्रश्नाचे उत्तर दिलेले.
हा. हा, सगळ्यांना माहिती आहे आम्ही कसं कसं,
काय म्हणते ऋतू?
आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिलेले.
हा
आम्ही कसं आलो, म्हणजे कसे कसे व्हिडिओ काढले ना.
हा सगळं. आणि तेवढंच नाही तर एक मी हमाली करताना सुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेली आहे, ओके, नीट चेक करा.
हम्म.
त्या व्हिडिओत सुद्धा मी सांगितलेलं आहे की कधी करत होतो ते कष्ट, काहीतरी पा हा दोन हजार एकवीसला, आता चोवीस चालू आहे, त्याच्या अगोदर ग,
दोन हजार एकवीस ला. दोन हजार एकवीसच्या अगोदर सगळं काम केलेलं आहे.
हा एकवीसच्या अगोदर सगळं काम केलेलं आहे आम्ही.
एकवीस पासून नीट चालू झालं.
हा एकवीस पासून नेट चालू झालं, म्हणजे ऋतूचं ऋतूचं माझं लग्न झालं त्यानंतर.
दोन हजार एकवीस ला झालं आमचं लग्न.
हा आणि एवढंच नाही तर पहिली गोष्ट म्हणजे हे पण लक्षात असू द्या, ज्या वेळेस मी हमाली काम करायचो त्याच वेळेस ऋतूचं माझं लग्न झालेलं आहे.
हम्म.
ऋतू माझ्यासोबत होती त्यावेळेस सुद्धा तिच्या समोर मी गोण्या वाहिलेल्या, मीच नाही तर संदीपनी सुद्धा वाहिले.
संदीप भाऊजींनी पण कष्ट केलेले, आदित्य भाऊजींनी पण कष्ट केलेले, त्यांनी पण गाडीतून हे काही कपाट वगैरे, बेड वगैरे उचललेले, बेडचे ते नसतं का पार्ट वेगवेगळे केलेले ते उचललेले.
त्याला काय आपल्याला नाव ठेवायचं नाही, त्यांनी केलेले आहेत. हा हा गोण्या वडू लागलेला आहे भरपूर, त्यांनी पण कपाट वगैरे, हा म्हणजे हा सगळं सगळं काम केलेले आहेत. म्हणून असं वाटतंय की आज जी घर फुटलंय हे बरोबर वाटत नाही, त्रास होतो मनाला.
अजिबात मनाला त्रास होतो खूप, वाईट वाटतं.
कारण की बघा आता मी असं म्हणत नाही की मी एकट्याने केलं, माझ्या भावांचा भरपूर मोठा हात आहे. मी आत्ता पण म्हणतोय, इथून मागं पण बोललो, त्यांनी खरंच केलेले कष्ट तर मी बोलणारच आहे.
आणि
पण ते आत्ता खरंच एवढे दिवस चालले ना सात आठ महिन्यापासून, म्हणजे एक वर्षापासून तुम्ही धरून चाला, ते कामाकडे दुर्लक्ष आहे डायरेक्ट. सात महिन्यापासून तर ते दो सात नाही हा आधी ते सात महिन्यापासून आणि संदीप पण नऊ एक महिन्यापासून घरातच आहे, काय करत नाही म्हटले.
हम्म
आता मी आता साहजिक आहे ना, कारण की तुम्ही पहिले कसे होते आणि आता काय, तुम्हाला थोडं पण काम होत नाही, का बरं होत नाही सिरियसली, मग ते त्रास होतो.
आता कसे झाले, बरोबर आहे. इथून माग सगळे काम करायचे.
इथून मागं सगळे कामं करायचो आम्ही, तो पण करायचा मी पण करायचो. आता माझं पण काम चालू आहे, थोडंफार चालू असतं ऑनलाईन वगैरे हे ते करतो मी, पण बाकीचं मला काय म्हणायचंय,
आदित्य भाऊजी पण कामाला जायचे, त्यांनी अचानकच काम बंद करून टाकलं.
हा अचानक काम केलं. इथून इथून मागं तुझं दुखत नसायचं का?
हम्म
दुखायचं ना, दुखत कोणाचं नाही, प्रत्येक जण जो काम करतो ते दुखतच.
सगळ्यांचंच दुखत.
हो, कष्टाचे काम असतं तिथे त्रास होतच असतोय, ठीक आहे.
हम्म
जिथं आपल्याला जास्त पैसे भेटतात तिथं कष्ट असतातच, त्यात तर काहीच विषय नाही. काय म्हणते तू?
आणि एवढंच सांगायचं आम्हाला, जे काय होतं ते आम्ही खरं खरं सांगितलं होतं.
हा आणि ज्यांना खरंच अजून पण पूर्ण आमची लाईफ माहिती नाही त्यांनी खरंच पहिले Q and A video check करा जास्तीत जास्त करून.
लोकांना काही काही फेक वाटतंय, त्यांनी आमचे पहिले व्हिडिओ बघा.
Q N A video हा पण त्याच्यात प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत, सगळे ए टू झेड प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत.
हा, Q N A तीनच व्हिडिओ आहे आमचे, क्यू एन ए व्हिडिओ, त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तर दिलेली.
वडील नाही म्हणून मी सगळ्यात मोठा या घरातला, तर मी सगळ्यात मोठं काम करत असतोय. पण ज्यावेळेस आपण सगळं करतोय तरी पण आपलं नाव निघत नसेल तर आपल्याला त्रास होणार का नाही? माझ्या ऐवजी तुम्ही तुमच्या स्वतःला ठेवून बघा की तुम्ही त्या घरातले मोठे आणि तुम्ही भरपूर सारं करताय त्यांच्यासाठी, पण त्यांना त्याची किंमत नाही, तर तुम्ही काय करशाल? त्रास नाही होणार तुम्हाला.
बरोबर आहे.
आणि जर तुमच्यावरून दुसरं कोणी काहीतरी बोलत असेल तर मग कसं होईल? मन रडणारच ना, राग तर येणारच ना.
राग तर येणारच आहे. मग
आता गंज मी त्याला बोललो असेल, समजा त्या केकच्या व्हिडिओवर मारामारी झाली आमची, ओके, हा भरपूर भरपूर सारे भांडणं व्हायले.
त्याच्या अगोदर पण आमचे भांडणं झालेले, भरपूर सारे भांडणं झालेले. काय काय लोकांनी
फक्त त्या विषय काय झाला की कॅमेरा कॅमेरा चालू होता, मग तो काढला व्हिडिओ, व्हिडिओ चालू होता आमचा, एक तर म्हटलं मस्त बर्थडे सेलिब्रेट करणार आहे म्हटलं, व्हिडिओ चालू ठेवा, हा आणि व्यवस्थित आम्ही व्हिडिओ चालू ठेवला होता.
हा, आणि तो व्हिडिओ चालूच राहिला.
त्यात आमचं झालं हे, तर त्यात मिटवायचं काम करणार होतो मी, पण विषय काय झाला, तो व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी पोस्ट केलेला आहे, बरोबर आहे.
हम्म
तर त्यांनी तेवढंच झाल्यानंतर विसरून जायचं होतं, माझं तर हे म्हणणं होतं, पण त्यांनी विसरलं नाही.
त्यानंतर पण भरपूर भांडणं झाले आमचे.
त्यांनी विसरले नाही. त्यानंतर मग भरपूर भांडणं झाले आणि त्यांनी स्टोर स्टोरी पण टाकली नाही, बरोबर.
हम्म.
तर मग अजून मन दुखलं ना की बाबा एवढं सगळं करून सुद्धा आता हे झाले तर बाबा थोडंफार मिटलंय तर बोलायची काय म्हणजे स्टोरी टाकली तरी असतं ना, स्टोरी टाकली असती तरी मिटलं असतं. एवढं काही स्टोरीची अपेक्षा नाही माझी.
हम्म.
भरपूर जण स्टोरी टाकतात, पण शेवटी काय असतं, जे नातं असतं ते नातं एकदा असं म्हणजे जर चुकीचं आपण वाटलो तर मग ते चुकीचं आहे ना, की आपण त्यांच्यासाठी करतोय, त्यांनी आपल्यासाठी केलं पाहिजे.
ते झालं आमच्या अॅनिव्हर्सरीला विश पण नाही केलं.
हा, ते पण नाही केलं. हे विश वगैरे तसं काय विषय नाही.
हम्म.
भरपूर जण विश करतात, तुमच्यासारखे आमच्यावरती प्रेम करतात, हेच खरंच खूप आमच्यासाठी.
भरपूर सारे प्रेम करणारे.
आणि प्रत्येक प्रत्येक ताई, प्रत्येक प्रत्येक दादा, आम्ही सगळ्यांना खरंच खूप खूप धन्यवाद करतोय की तुमच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो. आतापर्यंत सोशल मीडियावरती मेहनत पण करतोय. असं नाही, आता मला माहिती आहे की तुम्हाला आवडत नाही की असे व्हिडिओ बघायला आमच्या फॅमिलीचे, पण आम्ही सुद्धा काय करू शकत नाही.
पण आता काय करू आम्ही?
कारण की पुढचं जर आम्हाला वाईट ठरवतं म्हटलं, आम्ही एवढी मेहनत केलेली ती वाया जाणार वाया जाणार, मग काय उपयोग.
आम्हाला दाखवून.
ज्यांना ज्यांना आमची रिअल लाईफ माहिती त्यांना माहिती आहे.
हा, कालच्या व्हिडिओ खाली कमेंट वाचा ज्यांनी कोणी वाचले नसेल. भरपूर साऱ्या आमच्याविषयी चांगल्या कमेंट आहे.
हा, कारण की
त्यांनी सांगितलेलं आहे का आम्ही कसं स्ट्रगल केलेलं आहे आणि कसं नाही ते.
हे बघा, आता आपल्या चॅनलवरती तीन लाख सबस्क्रायबर आहेत. तीन लाख सबस्क्रायबर वरती जे एक लाख सुरुवातीचे सबस्क्रायबर असतील त्यांना तर रिअल लाईफ माहिती आहे ना, काय आहे काय नाही, Vinayak wakchaure काय होता, कसा होता, कशामुळं काय झालं, सग सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे.
हम्म.
आणि बघा, आणि ह्या कारणामुळं मम्मी सुद्धा खरंच खूप दुःखी आहेत. मी मम्मीला तुम्हाला व्हिडिओ दाखवला नाहीये कारण की ती येतच नाही. मला तुम्ही मधीच घेऊ नका, माझ्यासोबत तुम्ही बोलण्याचा पण प्रयत्न करू नका, शांत बसा.
ते येतच नाही ते.
मम्मीचं असं म्हणणं आहे. मम्मीला बघा, पहिली गोष्ट म्हणजे मम्मीचं काय म्हणणं आहे की सगळ्यांनी एकत्र राहावा. प्रत्येक आई कोणी असो, प्रत्येक आईचं हेच म्हणणं असतं की आपले पोरं आपण सगळे एकत्र राहू. पण ती काय करणार आहे आता, ती काही करू शकत नाही. म्हणून मम्मीला मी सांगितलंय तू काय टेन्शन घेऊ नको. मम्मीचा त्यांच्यासोबत फोन चालू असतो. आणि मम्मीला मी हे पण म्हटलो, आणि आता मी तुम्हाला लवकर खोटं नाही सांगत, लवकरच मी मम्मीच्या यूट्यूब चॅनलवरती मम्मीचे रेसिपीचे व्हिडिओ चालू करणार आहे.
हम्म.
मम्मीला सांगितलं टेन्शन घेऊ नको, तू बिंदास राहा, फोन तर करतात ना ते तुला, बस झालं, फोन करते एवढंच बस आहे, तू त्यांच्यासोबत बोल.
बस झाला.
त्यांना येऊ वाटलं येतील, नाही वाटलं तर नाही येतील, जास्त गमट असतील तिथेच राहतील, बरोबर.
हम्म.
आणि मग आता खरंच तुम्हाला सांगू का, त्यांना कळायला पाहिजे लाईफ काय हे कळायला पाहिजे. ज्यावेळेस स्वतःवरती पैसे खर्चायची वेळ येते ना, त्यावेळेस माणूस सगळा विचार करतो की कुठं पैसे एक्स्ट्रा द्यायचे, कुठं नाही द्यायचे, कुठं काय करायचे काय नाही करायचे, पैसे आपले वाया जातात ते तर इथं वाया नाही गेले पाहिजे, हे सगळं कळतं, बरोबर.
सगळ्या बाजूने माणूस तेव्हा विचार करत असतो.
हां हां मग हे झालं पाहिजे, त्यांनी विचार केला पाहिजे प्रॉपरली. मला तर हेच म्हणणं आहे, त्यांनी तर खरंच बाहेर राहावा.
आणि भरपूर काय बोलायला, त्यांनी जर भांडणं केले तर मी पण भांडणच करणार, त्यांनी जर माझ्यासोबत भांडणं केलं तर मी भांडणच करणार आहे, त्याला मला काही हेच नाही राहणार, कारण की मला चुकीचं दाखवायचा प्रयत्न त्यांनी केलाच नाही पाहिजे, आणि केला तर मग मी पण चुकीचं त्यांना दाखवू शकतो.
आणि त्यातून ते शिकतील पण स्वतः. हा. हा. हम्म.
बरोबर आहे. तुम्ही सगळ्यांनी सांगा, मत मांडा तुमचं कमेंटमध्ये, कमेंट बॉक्स मोकळं आहे आपलं, त्यात तुम्हाला जे काही बोलायचं ते बोला तुमच्या मनातलं.
हम्म.
काय म्हणते ऋतू? आम्ही काय असं कोणाला अजूनपर्यंत तुम्ही भरपूर दिवसापासून पाहताय की कधी कोणाला शब्दांनी दुखवलेलं नाहीये, बरोबर आहे.
नाहीतर काय,
पहिले तर सोशल मीडियावरती आल्यानंतर तर पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला काहीच माहिती नव्हतं, हळूहळू माहिती होत गेलं. आणि आता सुद्धा आपण फक्त जे काही करतोय ते सगळं चांगलंच करायचा प्रयत्न करत होतो, पण आता वाईट झालंय तर त्याला आम्ही पण काही करू शकत नाही. तुम्ही भरपूर सारे आमच्या रील्स बघितले असतील की घर तुटतंय हे ते आम्ही बनवायचे व्हिडिओ, की बायको आले की घर तुटतं, बायको आले की हे होतं, बायको आले की ते होतं.
काहीच नाही करू शकत.
भरपूर सारे आम्ही व्हिडिओ बघून बनवून दाखवत होतो तुम्हाला, पण आता काय करणार आहे,
तुम्ही आम्हाला ते शेअर करताय आणि तुम्हीच म्हणताय काय.
तुम्हीच म्हणतायत. आता प्रत काही काही लोक आम्हाला व्हिडिओ शेअर करतात की पहिलं बघा तुमचं घर कसं होतं, म्हणजे ह्या व्हिडिओ हे भांडणं वगैरे व्हायच्या अगोदरच ती रील्स काढली होती आम्ही, तर ती रील्स शेअर केली होती आम्हाला, म्हणजे एखादा महिना झाला असेल ती व्हिडिओ काढून, त्यात व्ह्यूज पण चांगले गेले, ते कमीत कमी तीन एक मिलियन व्ह्यूज गेले असतील, व्हायरल पण जाते.
एकदा हा आता एक एक महिना झाला असेल ती व्हिडिओ काढून. व्हायरल झाली होती ती व्हिडिओ.
भरपूर जण हे बोलतात की तुम्ही स्वतः सांगत होते ना, आता काय करता ते, हे चुकीचं वाटतं.
आणि मला जर डी मला जे जे डीएम करतात आहे ना त्यांनी जरा विचार करून डीएम करा. माझे व्हिडिओ बघा पहिले.
हा, आता तुम्हाला खोटं नाही सांगत, पहिली गोष्ट म्हणजे जे जे नवीन आले जे नवीन आलेत ना ते शिवे देतात, ते ज्यांना माहिती नाही प्रॉपरली की हे काय आहे, यांचं घर कसं होतं, कसं झालं, ते त्यांना माहिती नाही, ते शिवे देतात ते.
लय घाण घाण शिव्या देतात आहे मला. हम्म.
आणि
ते मी सांगू शकत नाही एवढ्या घाणघाण शिव्या देतात आहे. मी त्यांना रिप्लाय पण नाही करत, कारण का मला इंटरेस्ट पण नाही रिप्लाय करण्यात.
हा पर्सनली
पण मी सांगून ठेवते, लक्षात राहू दे तुम्ही. डायरेक्ट डीएम ला येऊन हे करतात आहे, म्हणजे डीएम ला येऊन मला शिव्या देतात आहे. मी जर हा
आणि त्या शिव्या सांगायला पण नाही, इतक्या बेकार शिव्या हा बघा. आणि सोशल मीडियावरती आल्यानंतर बोलत असताना प्रत्येक जणांचं आपण तोंड नाही दाबू शकत, त्यांच्या हातात त्यांचे मत आहे, त्यांना वाटते काय बोलायचं.
बरोबर आहे. आम्ही आता आमच्या इंस्टाग्रामच्या व्हिडिओला एवढे एवढे घाणघाण कमेंट येतात ना का विचार नाही करू शकत.
हा सिरियसली आमच्या आमच्या ऐवजी आता जर नवीन कोणी सोशल मीडियावरती आलं तर त्याला सुद्धा ही कमेंट सहन होऊ शकत नाही, कारण की आम्ही आमच्या सुरुवातीला सांगतो की आम्हाला सुद्धा कमेंट सहन होत नव्हत्या, राग यायचा खूप, पण आता राग वगैरे कंट्रोल झालेला आहे.
आम्ही जर त्या कमेंट धरून बसलो असतो तर आता आम्ही हम्म.
आम्ही शक्यतो खरंच खूप शांत झालेलो आहे. पण ज्यावेळेस आपण सगळं काही करतो तरी पण आपल्याला त्रास होत असेल तर मग माणूस लिमिटच्या बाहेर होतो, मग तो माणूस त्रास सहन नाही करू शकत, शेवटी त्याला जे करायचं तो करतो. तसे माझी गोष्ट आहे, मला पहिल्यापासूनच राग सहन होत नाही. तर हे माझ्या भावांना दोघ दोघांना पण माहिती, तर त्यांनी माझ्यासारखं वागलं पाहिजे, माझ्या व्यतिरिक्त वागलं नाही पाहिजे की विनूला हे आवडत नाही तर हे करू नको बाबा.